फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद मध्ये छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाच्या हाती लागले. त्याचबरोबर चाळीस हजार सैन्यासह जुल्फिकार खानाने रायगडास वेढा घातला. यावेळी रायगडावर महाराजांचं अख्खं कुटुंब अडकलेलं होतं. यावेळी रायगडावर सर्वात वडील व्यक्ती होत्या महाराणी येसुबाई. अशा संकटकाळी रडत न बसता त्यांनी बेधडक निर्णय घेतले. येसुबाईंनी युवराज राजाराम आणि त्यांच्या पत्नी ताराबाई आणि राजसबाई यांना रायगडावरून सही सलामत बाहेर काढले. पुढे राजाराम महाराज कर्नाटक मार्गे तामिळनाडूतल्या जिंजीला पोहोचेपर्यंत म्हणजे नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद पर्यंत येसुबाईंनी दहा महिने रायगड स्वतः लढवला आणि त्यानंतर कोणतीही जीवितहानी न करता जुल्फिकार खानाशी तह करून रायगड त्याच्या ताब्यात दिला. त्यांच्या धोरणीपणामुळे युवराज राजाराम, महाराणी येसुबाई आणि युवराज शाहू हे भविष्यातले मराठेशाहीतले हिरे जिवंत राहिले. त्यांच्या या निर्णय क्षमतेमुळेच महाराणी येसुबाई खरंच शिवरायांच्या सुनबाई शोभत होत्या.
Download ShareChat.